कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणवासियांसाठी तसेच कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी आणि मुख्यतः कोकणात येणाऱ्या पर्यटकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. एवढे वर्ष रखडलेला मुंबई गोवा महामार्ग आता लवकरच पूर्ण होणार असल्याची घोषणा उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. एवढेच नाही तर यंदाचा गणपती हा खड्डेमय रस्त्याचा शेवटचा गणपती असेल अशी ग्वाही देखील उदय सामंत यांनी दिली आहे.
महामार्गाची 8 दिवसापूर्वी जी पाहणी केली होती त्या संगमेश्वरच्या ठिकाणी काही गोष्टी मी करायला सांगितलेल्या होत्या, ट्रॅफिक जाम होता म्हणून त्या डिपार्टमेंटनं करायला सुरुवात केलेली आहे, त्याची मी पाहणी केली आणि पुढच्या 8 दिवसाचं देखील टार्गेट देऊन त्यांना आलेलो आहे. नाही, हा आपल्या दृष्टीनं खड्डेमय रस्त्याचा शेवटचा गणपती आहे. मी हे देखील सांगितलं की 354 किलोमीटरपैकी 21 किलोमीटरमध्येच काम शिल्लक आहे आणि त्याच्यात आपण सगळे दुर्दैवी आहोत की आरवलीपासून पुढचं जे काम आहे ते फार बेकार झालेलं आहे आणि 4.5 किलोमीटरची लेंथ फक्त डबल लेंथ कॉन्क्रीट होण्याची बाकी आहे, तरी देखील त्याला एवढा वेळ लागतो, इतका तो रस्ता खराब आहे. काही नैसर्गिक गोष्टीमुळे आहे, परंतु थोडं थोडं काम करून आपण हे 3-4 महिन्यामध्ये काम संपवू आणि पुढचा पावसाळा ही तक्रार परत येणार नाही नॅशनल हायवेची, अशा पद्धतीनं काम होईल.